मित्रांनो, बाहेर खूप थंडी वाढलेली आहे आणि आपण आज ब्रूडिंग रूममध्ये आहे. तर आपण लहान पिल्लांचं ब्रूडिंग कसं केलेलं आहे, तर ते पिल्लं पहिल्या दोन आठवड्याची होईपर्यंत त्यांची खूप काळजी घ्यावी लागते. आणि आपण ज्यावेळेस कमर्शियल लेवलला ज्यावेळेस आपण प्रोडक्शन करत असतो किंवा आपण पिल्लं पाळतोय, ही प्युअर गावरानची पिल्लं आहेत, तर त्यांची आपल्याला एक्स्ट्रा काळजी घ्यावी लागते. आणि आता सध्याला चाललेली आहे थंडी, तर त्या थंडीमुळं बाहेरचं टेम्परेचर दहा डिग्री सेल्सिअसपर्यंत येतं आहे. तर आपण ते कसं मॅनेज केलेलं आहे तर ते आपण आज पाहूयात. बाहेर टेम्परेचर दहा ते अकरा डिग्री सेल्सिअस आहे, पण आतलं जर पाहिलं तर आपण बत्तीस ते तेहतीस डिग्री सेल्सिअस आपण टेम्परेचर मेंटेन केलेलं आहे. तर त्यासाठी आपण या मरकुऱ्या लावलेल्या आहेत. मरकुऱ्या जर झाल्या तर अशा पाचशे पाचशे वॅटच्या मरकुऱ्या लावलेल्या आहेत, अशा इकडे लावलेल्या आहेत आणि इकडे पण लावलेल्या आहेत, इकडे पण लावलेल्या आहेत. तर हे तुम्ही पाहू शकता की पिल्लं कशी पूर्ण तंदुरुस्त आहेत आणि फिरून खात आहेत, पाणी पित आहेत. आपण मरकुऱ्या लावल्यात, सोबत आपण हे वरून सेलिंग पेपर लावलेला आहे. कारण काय होतं की ज्यावेळेस आपण शेडमध्ये मरकुरी किंवा लाईट लावतो त्यावेळेस जो वरचा भाग असतो, आपण थोडा साईडला करू, हा जो पत्र्याचा भाग असतो वरचा, तर याच्यातून आपली उष्णतेचं कसं असतं की गरम झाली की ती वरती निघून जाते आणि खाली थंड हवा राहते. तर ही गरम झालेली हवा या पत्र्याच्या याच्यातून निघून जाते. त्यासाठी आपण आता हे सेलिंग हे केलेलं आहे. आपण आता हे लावण्यासाठी थोडं काढलेलं आहे दाखवण्यासाठी. तर हे आपण असं पॅक करून घेतलेलं आहे. हे इकडे पण हे असे पॅक केलेलं आहे हा सेलिंग पेपर. तर याच्यामुळं उष्णता बाहेर जात नाही आणि आतमध्ये पिल्लांना टेम्परेचर मेंटेन राहतं. तर हे तुम्ही पिल्लं पहा, आपल्याला हे पिल्लं द्यायचे आहेत. आपण यांना खाली तूस टाकलेली नाही अजून, कारण ही आपल्याला उद्या पिल्लं द्यायची आहेत. तर आपल्याला आठवड्याचीच ऑर्डर होते, तर आपण ती त्यांना खाली तूस वापरलेली नाही. जी पिल्लं आपल्याला ठेवायची असतात किंवा मोठी करायची असतात तर त्यांच्यासाठी आपण तूस वापरतो. ही अशी तूस वापरल्यामुळे पिल्लांची विष्ठा वगैरे असते तुशीवरती राहते आणि खाली वास किंवा खराब होत नाही खाली जो आपला कोबा असेल तो. आपल्याकडे ही पण पिल्लं आहेत दुसरी, हे पूर्णच फिरून खात आहेत. आता यांना खाली तूस टाकलेलं आहे, तर हे तूस उकरून उकरून खायला बघतात.
आपण सोबतच आणखी हे ठेवलेलं आहे, कोळसा शेगडी आहे एक. आणि अजून कमी खर्चात जर सांगायला गेलं तर आपण हे साईडला पण लावलेलं आहे, हे सेलिंग पेपर इकडून पण घेतलेला आहे. पलीकडचा एरिया कव्हर केलेला नाही त्यामुळे इथे पण लावून घेतलेला आहे. तर आपल्याकडे आणखी ही कोळसा शेगडी आहे. आपण आता हे चार्जिंगला लावलेलं आहे आज. आता या शेगडीचा उपयोग करून आपण हे जे पत्र्याचे डबे असतात त्याच्यामध्ये पण आपण कोळसा किंवा लाकूड टाकून आपण हे पण वापरू शकतो उष्णतेसाठी. असे आपण तीन डबे ठेवलेले आहेत, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, असे तीन डबे ठेवलेले आहेत आपण. तर हे डबे ठेवल्यामुळे आपल्याला जर लाईट गेली किंवा आपल्याला उष्णता कमी पडत असेल तर आपल्याला ती उष्णता वाढवण्यासाठी मदत होते. शेडमध्ये हे असणं पण खूप गरजेचं आहे, कारण कधी लाईट जर गेली तर टेम्परेचर खूप कमी होऊ शकतं. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये त्यांना बॅकअपसाठी काहीतरी ठेवलं पाहिजे. काही लोक गॅस ब्रूडर वापरतात किंवा काही लोक आणखी अल्टरनेटिव्ह म्हणून दुसरा काही सोर्स वापरायला पाहतात. तर आपण सध्याला हे केलेलं आहे, हे लाईटसाठी आहे आणि जी कोळसा शेगडी आहे तर ती पिल्लांना उष्णता देण्यासाठी लाईट गेल्यानंतरसाठी ठेवलेली आहे, किंवा जर जास्त थंडी पडली तर त्याच्यासाठी. हे आता आपण पेटवणार आहे. आणि अजून आपण हे बल्ब लावलेले आहेत. हे बल्ब जे आहेत हे आतमध्ये पण लावलेलं आहे, आता तिकडे दिसत नाही नीट. तर हे आपण चार्जिंगचे बल्ब लावलेले आहेत, जेणेकरून कधी लाईट जर गेली तर पिल्लं घाबरतात. पण जर हे चार्जिंगचे बल्ब असतील तर लाईट गेले की ऑटोमॅटिक सुरू होतात. त्यामुळे आपण हे पण लावून ठेवलेले आहेत. आणि पिल्लांची थंडीमध्ये क्वालिटी तशी चांगली राहते. आता आपले हे पिल्लं आहेत, आठवड्याची पिल्लं आहेत आपली ही. साईडला आपण पडदे लावून घेतलेले आहेत, ते पण पॅक केलेले आहेत. पडदे पण खाली घेतलेले आहेत, दोन्ही साईडने लावलेले आहेत ते, कारण थंडी खूप पडते आणि थंडीमध्ये जर पिल्लांना जर प्रॉपर टेम्परेचर जर दिलं नाही तर पिल्लं आजारी पडू शकतात. हे पहा, पिल्लं पूर्ण पाणी पितात आहे, पूर्ण निरोगी पिल्लं आहे ते.
पिल्लांना तीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास पहिल्या आठवड्यामध्ये टेम्परेचर लागतं, तर ते मेंटेन झालंच पाहिजे. जर त्याच्यापेक्षा जर कमी टेम्परेचर झालं तर पिल्लं त्यांचे पंख खाली सोडतात किंवा एकमेकाच्या अंगावरती बसतात आणि मरायचा चान्स असतो. त्यामुळं पिल्लांचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. पिल्लांची ब्रूडिंग जी म्हणतो आपण पहिल्या पंधरा दिवसामधली, तर ती खूप गरजेची आहे आणि ती व्यवस्थितच झाली पाहिजे. तर आजचा व्हिडिओ होता हा ब्रूडिंगशी माहि ब्रूडिंगशी रिलेटेड. कोणाला अजून काय माहिती हवी असेल तर तुम्ही मला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मला मेसेज करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद.